तर बेडरूमचा एवढा पसारा बाकी आहे लावायचा, तर आम्ही भरतोय पसारा बाकीचा, मेकअपचे प्रोडक्ट वगैरे. आणि किचन बऱ्यापैकी आवरलं. इकडं लागली मला थोडंसं लावू लागली. आणि इकडं के असं रॅक लावली आम्ही, मस्त अशी रॅक लावली. इकडं फ्रीज आले. चला घेतो आवरून पटपट. आता बऱ्यापैकी पसारा आवरलेला आहे. ही बेडरूम आहे आणि बेडरूमचा थोडासा पसारा बाकी होता, थोडासा म्हणजे खूप सारा पसारा इथं पडलेला होता आणि आता तो आम्ही फायनली आवरलेला आहे. आणि तिकडे काही प्रोडक्ट आहे तर ते नंतर ठेवीन मी. आणि इकडे हे जे दिसतंय तरी अजून एक बाकी आहे कपडे लावायचे. तर इकडे काही कपडे ते पण लावायचे राहिले अजून, ही एक राहिली आहे आणि हे तर वरती ठेवून द्यायचं आहे. आणि हे धान्य आहे तर हे धान्य किचनमध्ये ठेवून टाकीन कुठेतरी. बाकीचं तर आवरलं. इकडे माझ्या मिस्टरांचा तयार केला आहे. तर इथे मिस्टरांचे ड्रेस वगैरे ठेवले आहे कबर्डमध्ये, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने माझ्या मैत्रिणीने मला थोडीशी आयडिया दिली तर तिच्यानुसार मी, तर ही तिची मुलगी आहे आणि ती खेळते. इकडं माझं कबर्ड तयार केलेलं आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर बघू शकता इकडं असं कपाट तयार केले, सगळे कपडे वगैरे लावले. तर अजून बाकी ते लावायचे तर ते लावून घेते आता. तर आम्ही सकाळपासून आलो होतो, आता बऱ्यापैकी पसारा आमचा आवरलेला आहे. इकडं बेडरूम वगैरे सगळं क्लीन केलं आहे आम्ही, तुम्हाला मगाशी तर मी दाखवलंच. आणि आता हे ज्या गाद्या राहिल्या होत्या त्या परत इकडं आणून टाकल्या, कारण त्यांचा जो सोफा होता तो राहिला होता, तर मग त्यांनी तो सोफा काढला. आता तो सोफा पण ठेवून घेतो आम्ही इकडे.
हा ना, नाही ना तेच.
तरी अजून एक गोष्ट दोन्ही पण तुम्हाला केले ना, खालचा ड्युटीवरून आले तसेच आले इकडं.
हम्म.
कैसे
चल बाळा चल, आता गाडीवर जाणार नाही आपण, पायी पायी जाऊ. पहिलं जाऊ दे. आपण गाडीवर.
माझी मैत्रीण आणि मी चाललेलो आहे फिरायला, मस्त शॉपिंग वगैरे करून येतो. पोरांना घरीच ठेवलंय, त्यांना घेऊन गेलो असतं, पण ऊन पण खूप असतं इकडं, त्याच्यामुळं पण लवकर चाललोय तसं पाहिलं तर आम्ही उन्हाच्या आधी, आणि लवकर येणार आहे लगेच, कारण तिची पण ट्रेन आहे परत आल्यानंतर तिला सोडवायला पण जायचंय मला स्टेशनला. तर चला मग आता जातो आम्ही. गरमी किती होऊ लागली ना. तर भेटली आता आम्हाला रिक्षा आणि आम्ही चाललोय अं, झुडिओला. बघ.
काय म्हणत होता? तर आता आम्ही आलोय झुडिओ मध्ये आणि आमची चालू आहे शॉपिंग. तिथं आम्ही शॉपिंग करतोय. भरपूर मोठं आहे झुडिओ. आधी पण आलो होतो आम्ही एकदा, पण काही शॉपिंग नव्हती केली, फक्त बघून गेलो होतो. सेकंड टाइम आले आता आम्ही इथं झुडिओ. कसं आहे, छान आहे ना? बघ तुला कोणता आवडतो ते घे. हे इथं हे काय पॅन्टी काय ना, मॅच करून घेऊ शकतो ना का नाही? बघ बरं, करू का तिला व्हिडिओ कॉल? हा लिपस्टिक किती छान दिसते ना लावली नंतर. थांबा. तर आलोय आता आम्ही डीमार्टला, थकल्यासारखं झालंय तर बसलो इथं पाच मिनिटं आणि आता जाऊ मध्ये, मग थोडीशी काही शॉपिंग करायची आहे तर ती करू आणि मग डायरेक्ट घरी. परत तिला सोडवायला जायचंय मग तोपर्यंत कसे चार वाजता. चला. चित्राच्या मुलीसाठी हा ड्रेस घेतलाय असा मस्त.
पॅक करायचं.
खरंच लावून
तुला आवडला का ग ड्रेस?
अगं चेन
ड्रेस आवडला? छान आहे हा ना. म्हणजे पिल्लूला पण घ्यायला आली मी आहे ना बाबू.
भारी आहे. हम्म.
बघ सुंदर दिसते.
थोडं मला वाटतंय जरा कमी झाला ना.
अशी इकडे उभी राहा. बघ मग वाटत असेल तर चेंज करू आपण.
ना वाटतंय थोडं कमी.
हम्म. इकडे ना बाई,
ते म्हणजे मॅडम मावसा काय साधं हात वर करून व्हायचं ते सगळं गिऱ्हाईक.
इथं उभा राह.
थोडं वाटतंय मला.
बंद आहे मा- तिचं तेच म्हणणं आहे. हा, माझं पण तेच म्हणणं आहे.
काय
ते तिथं
ते असं ते बी असं आणायचं.
बड्डेला तो हाच घालायचा आता.
हे बघ,
नाही,
हे बा चित्रीचा आहे, मोठ्या चित्राचा, लहान चित्राचा.
हा तिचा
ही पण चित्र आहे, ती पण चित्र आहे.
हा तिला घेतला. याच्यामध्ये ना एल साईज नव्हती, तिलाच घ्यायचा होता तो.
माझ्या मम्माच्या साथ आहे. हा माझ्या मम्माचा
बर
आणि हा हा
अजून
हा तुला घेतला ना,
घेतला, हा मला घेतला.
हा दाखव.
छान आहे.
ही तोडणी आहे.
तुला याच्यात नाही
हा माझ्या मम्माच्या साठी आहे.
त्याच हिशोबाने घेतला.
अजून दाखवा ना शॉपिंग, मी व्हिडिओ काढते.
हा दोन.
हे सॉक्स तुमचे,
हे सॉक्स घेतले यांना मी, बरण्या घेतल्या, चहा पावडर त्याला, खादी साबण आणली.
बरण्या आणल्या, खादी साबण, डेली यूजचे कपडे,
ही यंदा डेली यूजसाठी नाईट पॅन्ट घेतली.
हे टी शर्ट घेतलं मला. थोडं साईजचं थोडंसं मोठं घेतलं ना मग हळूहळू.
तुला घेतलं का? दोनशे नव्याण्णव फक्त. हम्म.
हा, या तीनशे तीनशेचे
किती भारी. मी मला पॅन्ट घेतल्या बघ डेली यूज.
मग हे माझ्या मम्माच्या साठी, हे माझ्या मम्माच्या साठी.
पॅन्ट घेतला. शांत बस ग जरा. कपडा चांगला आहे याचा. ही एक घेतली त्याच्यात, ही अजून एक घेतली.
माझी मम्मा.
ही चहा पावडर
ते आणि अजून एक आहे ना
हातात. आणि ती एक छान आहे मसाल्याची, मस्त आहे.
मसाल्याला चहा पावडर मसाला, चहा मसाल्याला.
तिला ती मा- नाही का रॅक दिली, त्याच्यामध्ये तिला म्हटलं एका साईडला ठेव म्हटलं छान. आणि गेली तर लगेच त्याचे दोन भाग होतील मग.
अजून पुढे.
थांब थांब, मी बॅग याच्यात लक्ष ठेवा, मी बॅगमध्ये ठेवते. थांब थांब. त्याच्या साईडला आहे.
गोंद गोंद. तर चालले आता चित्रा, चित्रा सोडायला चालले मी आणि चित्राची मुलगी ती तिकडं भरगावून ती खेळते. आणि आता आम्ही निघणार आहे लगेच, तिला सोडायला जायचंय. आणि आता पावणे पाच झाले, तर तिकीट वगैरे काढावं लागतं, तर म्हटलं चला आता लवकरच निघू.
मी चालले, बाय बाय.
तर आता निघणार आहे आम्ही.
तू जा आता मामाकडे, मी चालले.
बाय
बाय.
भूर चालले आता मी, भूर.
टाटा टाटा.
लॉक घे, लॉक घे सपना, लॉक घे.
जा मामाकडे जा.
चल,
हा, चला.
लॉक घे ना.
मोबाईल राहिला ना, चालली तशीच.
लॉक मध्ये काय?
हा
दे इकडं मोबाईल, चल.
आलो आता आम्ही इकडं. ए खाली जा तर आलो आता आम्ही ट्रेन कडे स्टेशनला.
अगं सगळीकडे या साईडनी नाही थांबत ट्रेन. काल आपण कुठं थांबलो होतो?
कुठं? इथं स्टेशनला आलोय आता आम्ही. स्टेशनला बसून देतो चित्राला.
गाडी येईल आता.
मग परत कधी येणार?
ओय चल लवकर.
बस, बाय बाय. हळू जा, गेल्यावर पोचल्यावर कॉल कर. जातो आता आम्ही. बाय. निघाली. निघाली. Bye bye. चला.